ऐतिहासिक खुलताबाद शहर हे राज्यातील एक महत्त्वाचे पर्यटनस्थळ व तीर्थक्षेत्र आहे. येथील भद्रा मारोती संस्थान हे हिंदू भाविकांचे तर जरजरी बक्ष दर्गा हे मुस्लिम भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी नसतानाही सतीश भाऊंनी गंगापूर खुलताबाद मतदारसंघाच्या विकासासाठी तब्बल दीडशे कोटींच्या निधीतून अनेक कामे करून घेतली. यातील तब्बल चौपन्न कोटींचा निधी एकट्या खुलताबाद शहरासाठी त्यांनी मंजूर करून आणला. या निधीतून शहरात रस्ते, सामाजिक सभागृहांचे बांधकाम अशा कामांना चालना मिळाली. यातील तेरा कोटी आठ लाखांचा निधी शहरात अत्याधुनिक ट्रॉमा केअर युनिटसाठी मंजूर करण्यात आलाय. याचे काम सध्या प्रस्तावित आहे. याशिवाय शहरातील रस्त्यांसाठीही कोट्यावधींचा निधी मिळाला आहे. यात प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जुना जकात नाका रस्त्यासाठी चार कोटी तीस लाख रुपये, कुरेशी मशीद ते जुनी स्टेट बँक व तिथून जुने पोलीस ठाणे रस्त्यासाठी एकूण चार कोटी रुपये, मिठू बारगळ यांच्या घरापासून ते पटेल मंडळी यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्त्यासाठी दोन कोटी रुपये, खुलताबाद शहरातील गुलमंडी चौक ते ठाकरे चौक रस्ता व नालीच्या बांधकामासाठी ऐंशी लाख रुपये, पोस्ट ऑफिस मार्गे उर्दू शाळेच्या रस्त्यासाठी एक कोटी रुपये, प्रभाग क्रमांक दोन व तीन मधील रस्त्यासाठी प्रत्येकी तीस लाख रुपये या रस्त्यांचा समावेश आहे. तर जिंदाशाह मजर कब्रस्थानच्या संरक्षण भिंतीसाठी वीस लाख रुपये, पजावा कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीसाठी पन्नास लाख रुपयांचा निधी मिळालाय. याशिवाय लहानी आळी महादेव मंदिर परिसरात सभागृहासाठी चाळीस लाख रुपये, हनुमान मंदिर परिसरात सभागृहासाठी दहा लाख रुपये, संत सेना महाराज सभागृहासाठी पन्नास लाख रुपये, स्वामी समर्थ केंद्र बाजार गल्लीत संरक्षण भिंतीसाठी वीस लाख रुपयांचा निधी मिळालाय. शहरातील नागरिकांसाठी सर्वात महत्त्वाचा व जिव्हाळ्याचा विषय असतो पाणी. खुलताबाद शहरातील पाणीपुरवठ्याचा प्रश्न गंभीर होता. तो सोडवण्यासाठीही सतीश भाऊंनी वैयक्तिकरित्या लक्ष घातले व खुलताबाद शहरासाठी एकवीस कोटी बत्तीस लाखांच्या पाणीपुरवठा योजनेची मंजुरी मिळवली. यामुळे खुलताबादमधील पाण्याचा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल. गेल्या काही वर्षात शहरात रखडलेल्या विकासाला सतीश भाऊंमुळे गती मिळाली आहे व शहराचे रुपडे हळूहळू बदलू लागले आहे.
त्यामुळे खुलताबादच्या विकासासाठी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व सतीश भाऊंच्याच नेतृत्वाला साथ देऊ अशी भावना सामान्यांच्या मनात निर्माण झाली आहे. जनतेचा हा विश्वास सार्थ ठरवून खुलताबादचा कायापालट करण्याचा सतीश भाऊंचा मानस आहे. मात्र यासाठी आपण सर्व मतदारांची भक्कम साथ, पाठिंबा व आशीर्वाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गरजेचा आहे. यासाठी येत्या नगर परिषद निवडणुकीत आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना आपला मतरूपी आशीर्वाद देत घड्याळ या निशाणीचे बटण दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच या निमित्ताने विनंती.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, नमस्कार. मी आमदार Satish Chavan. khultabad नगरपालिकेची निवडणूक दिनांक दोन डिसेंबर रोजी होत आहे. khultabad शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आम्ही भरीव असा निधी उपलब्ध करून दिला आहे आणि या माध्यमातून शहरात आम्ही विविध विकास कामे केली, याचे आपण देखील सर्वजण साक्षीदार आहात. खरे तर khultabad शहर हे सर्व समाज घटकांचे आहे. विविध जाती धर्माचे लोक येथे गुण्या गोविंदान राहतात व सर्वांना सोबत घेऊन आपल्याला हे शहर मॉडेल शहर म्हणून उभे करण्याचा आपला संकल्प आहे. त्यामुळे येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार हाजी अकबर बेग व त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार यांना घड्याळ या निशाणीसमोर बटन दाबून विजय करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.